आहो नाना, कराडचा लोणावळा झाला तरी चालेल, त्यासाठी कराडकर खंबीर आहेत हो. या अगोदरच्या चुकांमुळे गेलेल्या निष्पापांच्या बळीचा विसर पडू देऊ नका. ज्यावेळेस सुरुवातीला पुणे बेंगलोर महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम सुरू होते त्यावेळेला असेच काहीतरी कारण समोर आणून राजकीय दबावापोटी महामार्ग प्राधिकरणास आपण धनदांडग्यांच्या सोयीकरिता दोन ठिकाणी महामार्ग वळवण्याचा प्रयत्न केला आणि कारण देखील अगदी गमतीशीर, लोकांना पटावे असे. पण त्यामुळे झाले काय, महामार्ग असल्यामुळे भरधाव येणारी वाहने शहरात येणाऱ्या वाहनांचा विचार न करता थेट धडक देऊन पुढे गेली. त्यामुळे कित्येक निष्पापांचा जीव गेला. त्याची काही जिवंत उदाहरणे आजही आहेत. पूर्वी फक्त वर्तमानपत्रात जे काही छापून येईल त्यावरच लोक विश्वास ठेवायचे. पण नाना, आता जमाना बदललाय. आता प्रत्येकाच्या हातात आधुनिक तंत्रज्ञान आहे. त्यामुळे कोणी कशासाठी काय केले आणि या पाठीमागील त्यांचा स्वार्थ काय याचा उलगडा नक्कीच होतोय. आता तुम्ही म्हणाल की जाणून बुजून माझ्यावरती काहीतरी आरोप लावण्याचा प्रयत्न केला जातोय, पण ते डोक्यातून काढून टाका, कारण आम्ही आपणाबाबतचे एक छोटेसे उदाहरण इथे ठेवत आहोत. सुपर मार्केटमध्ये PD Patil उद्यानासाठी आरक्षित करण्यात आलेली जागा, जागा एकाची, कुळ एक, मालक एक, मग त्यातील काही कोपऱ्यावर तुमचा हक्क कसा? आणि तीही जागा आता तेरी भी चुप मेरी भी चुप करत लाखोंच्या आकड्यात तिसऱ्याच्याच ताब्यात. इतकेच काय तर आपल्या जवळील लाडक्या नेत्याच्या मुख्यमंत्री पदादरम्यान कराडकरांनी आपल्या डोळ्यांनी पाहिलेले दृश्य म्हणजे मार्केट यार्ड परिसरामध्ये घुमत असलेल्या आलिशान गाड्या आणि त्या गाडीची ड्रायव्हर बाजूची काच हळूच खाली घेऊन विचारपूस करण्यात येणारी एकच गोष्ट म्हणजे नानांचा बंगला कुठे आहे, अशी आपली ख्याती आहे. असे सांगण्यासारखे बरेच काही आहे, परंतु ते सर्व आता सांगण्याची गरज भासत नाही. मंडळी, हे सर्व सांगण्यापाठीमागचे कारण म्हणजे आनंदराव पाटील नामक माजी आमदार यांनी कराडमध्ये पत्रकार परिषद घेऊन कराडचा लोणावळा होऊ देऊ नका, अन्यथा आंदोलन करून काम बंद करू अशा आशयाची माहिती दिली. परंतु वास्तविक पाहता महामार्गाचे काम अगदी जलद गतीने सुरू असून कराड शहरामध्ये येण्याकरिता रस्ता नसणार आहे असे होईल का हो? किंवा ज्यांना कराड शहरात यायचेच नाही ते उड्डाणपूल सोडून खाली कशासाठी येतील? यामुळे होणार आहे काय, तर कराड शहरापासून अगदी मलकापूरपर्यंत वाहतूक कोंडी तर होणारच नाही, पण अपवाद वगळता अपघातही नक्कीच होणार नाहीत. त्यामुळे जे चाललंय ते चांगल्यासाठीच चाललंय हे लक्षात घेता दक्ष कराडकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना, विश्व इंडियन पार्टी आदींचे पदाधिकारी यांच्यातर्फे आज कराडमध्ये पत्रकार परिषद घेऊन काय फायदा आणि काय तोटा याचे चित्र स्पष्ट करण्यात आले.
या पत्रकार परिषदेस प्रमोद श्रीकृष्ण पाटील बापू, प्रमोद तोडकर, जाबीर वायकर, विनायक भोसले, बापूसाहेब लांडगे, संजय कांबळे, जवाहर पवार, प्रताप इंगवले, महेश जाधव, रमेश पवार यांच्यासह कराडमधील दक्ष नागरिक उपस्थित होते. पाहुयात याबाबत आणखी काय म्हणाले ते.
पुणे बेंगलोर महामार्गावर सध्या उड्डाणपुलाचं कराड शहर आणि मलकापूर शहराच्या हद्दीत काम सुरू आहे. तर या उड्डाणपुलाच्या कामासंदर्भात परवा पत्रकार परिषद झाली. काही धनदांडगे उद्योजक यांनी पुलाच्या डिझाईनमध्ये बदल करून खूप अप्रोच रस्ता मागितला आहे. तर या धनदांडग्यांच्या दबावाला बळी पडून प्रशासनानं हायवे महामार्ग राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने बळी पडून कोणताही बदल करू नये. जे चाललं आहे काम ते नागरिकांच्या सुरक्षित दृष्टिकोनातून योग्य रीतीने चाललेलं आहे, तर यामध्ये कोणताही बदल करू नये. तर असा काही दबाव धनदांडगेने करण्याचा प्रयत्न केल्यास तर आम्ही त्याला त्या ठिकाणी जाऊन त्याच दिवशी जशास तसं उत्तर देऊ. आपण कराड शहरातील नागरिक, दक्ष कराडकर, विश्व इंडियन पार्टी, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना त्यांचं पत्र माझ्याकडे आहे, वंचित बहुजन आघाडी, असे सगळ्यांनी कराड शहरातल्या काही सुजाण नागरिक, काय असोसिएशनची तुम्हाला आता नंतर पुढं 1-2 दिवसात तुम्हाला काय असोसिएशननी पाठिंबा दिलेला या याच्यावर आवाज उठवलेला तुम्हाला ते पण समोर येईल. तर असे काय अप्रोच रस्ते देऊ नयेत आणि दिल्यास त्यास आम्ही कडाडून विरोध करू. आता उड्डाणपुलाचं काम सुरू आहे, तर ते मलकापूर नांदलापूर हद्दीपासून ग्रीनलँड हॉटेलपासून आपल्याला सर्व्हिस रस्त्याला खाली यायचं आहे आणि उड्डाणपुलाच्या खाली 8 लेनचे रस्ते आहेत, एका बाजूला 4 आणि दुसऱ्या बाजूला 4 असे येण्यासाठी जाण्यासाठी. तर त्या लेननं तुम्ही कराड शहरात यायचं आहे, त्या त्या ठिकाणी तुम्हाला अप्रोच रस्ते मिळतील. आणि उड्डाणपुलावरून पुण्याला जायचा तो माणूस कराडमध्ये कुठेही त्याचा डिस्टर्ब होणार नाही. आणि इकडून पुणे मुंबईवरून आल्यानंतर वारुंजी फाट्यावरती अन्नपूर्णा हॉटेलपासून तुम्ही सर्व्हिस रस्त्यानं कराड शहरात पंकज हॉटेलच्या तिथं कोयना नदीवर एक पूल बांधायचं चालले दोन्ही बाजूला. हे आत्ता जे पूल आहेत त्याच्या शेजारी दोन्ही बाजूला पूल बांधायचं चालले, तर त्या सेवा रस्त्यानं तुम्ही कराड शहरात यायचं. त्यामुळं काय होणार आहे की राष्ट्रीय महामार्गाला कुठलाही प्रकारचा संपर्क नसल्यामुळे लोक करणार नाहीत. म्हणजे आत्ता घडलं मागं, ह्याच्या मागं 15 वर्षात 20 वर्षात जेवढे अपघात झाले त्याची दक्षता सरकारने घेतलेली आहे, म्हणून तर हे काम चालू आहे. आणि यात कुठलाही बदल करण्यात येऊ नये अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे.